नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण झणझणीत आणि चमचमीत असं सुक्कं मटण बनवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. मटण बनवण्यासाठी मी हे लसूण सोलून घेतलं आहे, पुदिना घेतला आहे, खोबरं घेतलं आहे, कोथिंबीर, आलं आणि हे मी 4 कांदे कापून घेतलेत. हा कांदा मी आता भाजून घेणार आहे. आता सर्व भाजून झालेला आहे. आता हा मी सर्व मसाला मिक्सरला बारीक करणार आहे. 1 किलो मी हे बकऱ्याचं मटण घेतलेलं आहे. मी मोठी पळी भरून एक तेल टाकलेलं आहे. त्याच्यात हा एक मी कांदा कापलेला आहे, तो टाकते. कांदा आता पूर्ण चांगला आपण आता भाजून घेऊया. कांदा आता पूर्ण भाजून झालेला आहे. आपण आता त्याच्यामध्ये टाकूया mutton. त्याच्यामध्ये आपण टाकूया चवीनुसार मीठ, 1 चमचा भरून हळद. सर्व आपण हे आता मिक्स करूया. आता व्यवस्थित आपण आता हे चांगलं परतून घेतलेलं आहे. आता आपण हे तेलामध्ये थोडं 5 मिनिटासाठी वाफलून घेऊया. 5 मिनिटं आपली झालेली आहेत, वाफलून झाले आता. तर त्याच्यामध्ये आपण मी हे गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते त्याच्यामध्ये मी टाकते. आणि ह्या पाण्याला चांगली मी आता उकळी काढून घेणार आहे आणि मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. ह्याच्यामध्ये जरी घेतलं तरी पण चालतं. आता आपल्या ह्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता मी हे कुकरमध्ये ओतते. आता मी हे सर्व कुकरमध्ये ओतून ठेवलेलं आहे. तर मी आता ह्याच्या 7 शिट्ट्या काढणार आहे. तर मटण बुडल एवढं मी पाणी ओतलेलं आहे.
6 ते 7 शिट्ट्या काढल्यानंतर आपलं मटण चांगलं एकदम हे शिजलेलं आहे. कढईमध्ये 1 चमचा भरून तेल टाकले. आता हा मिक्सरला वाटलेला मसाला घालूया आपण. हा चांगला आपण तेलामध्ये आता भाजून घेऊया. मसाला आता थोडा भाजून झाला आहे आपला. आता त्याच्यामध्ये आपण आवडीनुसार लाल तिखट टाकूया आणि हा mutton मसाला आहे विकतचा, तो टाकूया. मिक्स करून घेऊया. हे चांगलं तेल सुटेपर्यंत आपण आता भाजून घेऊया. मसाला सर्व आता चांगला भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता हे mutton टाकूया शिजवलेलं. परतून घेऊया आणि आपण थोडंसं आता ह्याच्यामध्ये गरम पाणी घालूया. मसाला शिजण्यापुरतं मी थोडंसं गरम पाणी घातलं. चांगली आता आपण हे बारीक गॅसवर एकदम हे शिजवून घेऊया 5 मिनटं. आपण आता चवीनुसार मीठ घालूया. 5 मिनटं झालेले आहे. आपलं आता हे सुक्कं मटण तयार झालेलं आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.